मित्रांनो, माझी 3 वाजता स्लीपर आहे. मग काय करायचं आता? तर सकाळ सकाळच्या पारी मी आणि माझे मित्र राज पेंटर चंद्रपूर. मित्र म्हणजे काय असावा ते त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. मला थोडं बी जाणवून दिलं नाही की मी कुठं तरी लय लांब आहे चंद्रपूरमध्ये, काहीच नाही. <laughs> घरच्यासारखं त्यांच्याच घरी राहिलो, मस्त वगैरे मस्त पैकी जेवाय बिवाय टापरून भारी भारी मस्त पैकी. <laughs> आणि आता आम्ही असं फिरतोय. काय मग, बरं आहे ना? ओके. मित्रांनो, तर चालत चालत आता आम्ही जरा थोडासा फेरफटका मारत आहोत. ह्या बाजूला असं तलाव आहे आणि असं जंगलच आहे सर्व काही. तर मला परत एकदा असं सांगावंसं वाटतंय की मला ना काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा कधी कधी अशा वेळ येतो की घरात बसावं लागतं निवांतवानी, किंवा काय मजा नाही, एन्जॉय नाही लाईफमध्ये, आनंदाचे उधळण नाही. मग त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, हे जे क्षण जे घालवलेत ना ते आठवतं आणि ते मग भारी वाटतं. बऱ्याच वेळा मला ते त्रास पण देतात बरं का, म्हणजे असे क्षण घालवलेले, म्हणजे असं वाटतं परत का हा क्षण नाही येणार, परत का क्षण नाही येणार. तर असंच लाईफ थोडंसं जगणं गरजेचं आहे. आता खरं सांगू का, अजून काय होतं माहिती आहे का, आपण समजा माणसं कमवलेली असतात किंवा काय एकामेकांच्यावरती जीव लावलेला असतो. आता मी ज्यावेळेस सातारावरून चंद्रपूरकडे रवाना होत होतो तर त्यावेळेस मला असं जनरली आपल्याला वाटतं ना जायला नको, कुठं जायचं, काय करायचं, थोडंसं असं. पण काय नाही, ज्यावेळेस आपला मित्रपरिवार आपल्याला भेटतो किंवा आपण तो तयार जर केला ना तर आपण जाऊ तिथं आपल्याला नक्कीच आनंद मिळतो, भारी वाटतं थोडंसं. तर अब हम राज पेंटर से थोड़े से मुलाकात करेंगे कि उनको क्या लग रहा है अभी इसी वक्त. तो थोड़ा आप हमारे साथ कुछ बातें करेंगे तो हमें बहुत अच्छा लगेगा.
नमस्कार. माझे मित्र आले आता साताऱ्यावरून. साताऱ्यावरून म्हटलं तर लई लांब झाला तो. आणि साताऱ्यापासून चंद्रपूरला आले. ते कामानिमित्त तर आले, परंतु इकडचा म्हणजे परिसर माहीत नव्हता. मी त्यांना आपल्या जुन्याच्या जंगलामध्ये घेऊन आलेला आहोत. तेवढा बघण्यालायक तर विशेष आहे भरपूर काही, पण आतमध्ये आम्ही जाऊ शकणार नाही, कारण भीती आहे. खूपच हिंसक जनावर आहे तिथं, अंगावर येऊन पडतात. त्याच्यामुळं आम्ही तलाव पाहायला आलो, जुनोन्याचा तलाव. हा तलाव शुक्रवार, रविवार या दिवशी खूप पार्ट्या होतात इथं.
तलाव.
तसा आज शुक्रवारच आहे, परंतु तेवढ्या पार्ट्या होत नाही, कारण पावसामुळं नाही का सगळं जिकडं तिकडं ओलं झालेलं आहे, त्याच्यामुळं पार्ट्या का होणार नाही आणि पाणी खूप वाढलेलं आहे.
म्हणजे निसर्गाचा आस्वाद घ्यायला येतात लोक. आणि बरं बघितलं की आपला बऱ्यापैकी स्वच्छता आहे सगळीकडं आणि बरं वाटलं. म्हणजे मस्तपैकी फॅमिलीसह येतात, जेवतात, जेवण बनवतात मस्तपैकी आणि जेवणाचा आनंद घेतात, असं एकंदरीत दिसतंय.
खूप एन्जॉय केल्या वाटणी वाटते असं.
ठीक है मित्रांनो, अब और कुछ बोलना है?
और क्या बोलना है?
हाँ, ठीक है. तो हमारे राज पेंटर को अच्छा लगा मेरे साथ, ऐसा लग रहा है. नहीं लगा क्या मेरे साथ अच्छा आपको?
मुझे बहुत ज़्यादा अच्छा लग रहा है.
हाँ, ठीक है, तो अच्छा लग रहा है उनको, हाँ, क्योंकि मुझे अच्छा लग रहा है.
बहुत ज़्यादा अच्छा लग रहा है, कारण असे मित्र वारंवार मिळत नसते.
तुम्ही पण असले मित्र,
सुदैवानं मिळालेले आमच्या नशिबाला आम्ही भाग्यवान समजतो आपल्याला.
तुम्ही पण असले मित्र आम्हाला, तुम्ही पण आम्हाला असले मित्र मिळत नसते. कुठं पण भेटते,
<laughs>
कुठं बोलवल तिथं येते,
यावंच लागेल.
दिवस दिवसभर आमच्यासाठी बसते ऑफिसमध्ये.
दोस्त ने आवाज दी तो दोस्त के साथ जाना ही होगा, उसके बगैर तो कुछ नहीं है.
नहीं ना कुछ वो जो इमोशंस रहता है ना.
सबसे बड़ा रिश्ता दोस्ती ही होता है. ना बहन होती है, ना माँ होता है, ना बीबी होती है, दोस्त होता है. इसलिए कि वो कोई भी पर्सनल चीजें शेयर कर सकता है, अच्छी बुरी, दोस्त से, बाकी किसी से नहीं कर सकते हम लोग.
बराबर है. हाँ, वो ये सही बात है यार.
इसलिए दोस्त मैं सबसे ज़्यादा समझता हूँ, दोस्त का रिश्ता ज़्यादा समझता हूँ. ऐसा होता है.
चलो, तो बहुत अच्छे तरीके से बातचीत किए, हमें अच्छा लगा, आपको भी अच्छा लगा होगा. मतलब आप हमारे जो प्रेक्षक हैं, प्रेक्षक के जो हमारी बहुत बड़ा हमारे लिए गहना है, उसी उन ह्या झाडाचा खालचा बुंदा छोटा आहे, पण वरती झाड फार मोठं आहे बघा, किती उंच आहे बघा. आहे का मस्त पैकी आहे, पण चांगलं वाटतं ते. अशी मोठी मोठी झाडं आहेत. आणि आता इथून पुढं ना छानसं एक तलाव आहे, तो तलाव बी तुम्हाला दाखवतो जरा. मी आत्ता बघितलाच, तुम्हाला हे मी तो दाखवतो. असं भारी वाटतंय ना मस्तपैकी, म्हणजे काय विचार नाहीत काय नाही, नुसता आनंद आणि आनंदच वाटतोय इथं. तर जरा पाणी तुम्हाला दाखवतो, पुढं पाणी आहे मस्तपैकी. हो का, तर बघा मस्तपैकी पाणी आहे, असं भारी वाटतंय जरा बघायला. तर आपण जाऊयात जरा असंच फिरायला थोडंसं मस्तपैकी असं थोडं वातावरण फील करायला. हो, काय रे, खरंच बरं का, लाईफ खरंच चांगलं आहे बरं का. पण मित्रांनो, ते आपण तसं उपभोगणं गरजेचं आहे. त्याचं कारण काय माहिती आहे का, आपलं आयुष्य हे वेगवेगळ्या, मी बऱ्याच वेळा बोलतो की वेगवेगळ्या अडचणी, संकटं हे सर्वांनाच येत असतात, कोणाला येत नाही असं नाही. फक्त आपल्याला असं वाटतं की आपल्यालाच अडचण आहे, दुसऱ्याला अडचण नाही, पण असं काही नसतं. सर्वांना देवांना ज्यावेळेस जन्माला घातलं आहे ना, त्यावेळेस सर्वांना समान, सगळं समानच दिलं आहे. मग आपण त्यातून काय घ्यायचं ते आपण ठरवायचं. काय करायचं माहिती आहे का, की काही जरी अडचण असो त्याच्याशी टक्कर तर अशी पण द्यायची आणि तशी पण द्यायची. मी बऱ्याच वेळा बोललेलोच आहे. पण जीवन मात्र आनंदीत घालवायचं. जे जिथले तर पार्ट वेगवेगळी करायचं आणि जरा आनंदी राहायचं. ज्या ज्या वेळेस आपल्याला तसे संधी मिळेल तर त्या संधीचं सोनं करत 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 आपलं जीवन मस्तपैकी घालवायचं. तेव्हा कुठंतरी जरा चांगलं वाटतं. आणि ज्यावेळेस काही आनंदाचे क्षण आपण सातत्यानं घालवत असतो आयुष्यामधनं, म्हणजे येऊन जातात येऊन जातात, परत ते क्षण आठवतात आणि ते क्षण आठवल्यानंतर अजून आपल्याला अत्यंत चांगलं वाटतं, भारी वाटतं. आणि असं वाटतं की ते जीवन तसं जगलो तर आता का नाही जगणार मी, आता बी असंच जगणार. त्यामुळे अजून आपली एनर्जी लेवल परत वाढते. त्यामुळे मित्रांनो, नक्कीच लाईफ सुंदर आहे, छान आहे, फक्त त्याला आपण असं मिठीत घेतला पाहिजे आणि आनंद घेतला पाहिजे.
ऐसे जीवन भी है जो जिए ही नहीं, जिनको जीने से पहले ही मौत आ गई. ऐसे फूल भी है जो खिले ही नहीं, जिनको खिलने से पहले खिज़ां खा गई.
आपण भेटूया, धन्यवाद. असं साथ राहू द्या.
Tata, bye bye.
धन्यवाद मित्रांनो, आजपर्यंत जसा सपोर्ट केलाय तसाच इथून पुढं ही राहीलच, ह्यात काही शंका नाही. कारण कारण आपण माणूस आहोत ना, त्यामुळं काय चांगलंच राहिलं पाहिजे सर्वांनीच एकामेकांशी. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.